नमस्कार. उद्या आहे बुधवार. उद्या आहे नवरात्रीचा नववा दिवस. या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी आहे महानवमी. या दिवशी करा एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय. सर्व इच्छापूर्ती होईल, घरातील सर्व दोष दूर होतील, नकारात्मकता दूर होईल. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये भांडणे किटकिटी चालू असतील त्या तरी पूर्णतः नष्ट होतील आणि घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास करेल. अत्यंत प्रभावी एका नारळाचा उपाय तुम्हाला उद्या आवर्जून करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्येच आपण काही साधना सेवा देखील बघणार आहोत ज्या आपल्याला उद्या आवर्जून करायच्या आहेत. तर हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री नवदुर्गे नमो नमः लिहायला विसरू नका. यामुळे साक्षात नवदुर्गेचे आशीर्वाद प्राप्त होतील. चला तर आपण पुढील माहिती लवकरात लवकर बघूयात. नवरात्रीचा नववा दिवस. या दिवशी सिद्धिदात्रीला हा दिवस समर्पित असून नवरात्र या दिवशी संपते आणि भक्त देवाच्या या अंतिम रूपाची पूजा करून आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करतात. सिद्धी म्हणजे आध्यात्मिक शक्ती देणारी म्हणून सिद्धिदात्री या नावाने ओळखली जाते. सिद्धिदात्री देवी भक्ताच्या आयुष्यातील सर्व अंधकार दूर करून त्यांच्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश भरते. त्यामुळे अत्यंत पवित्र दिवस असा हा नवमीचा आहे. सिद्धिदात्री देवी म्हणजेच शास्त्रामध्ये सिद्धी म्हणजे आध्यात्मिक शक्ती आणि मोक्ष म्हणजे मुक्ती देणारी देवी असे देखील मानले जाते. ही देवी कमळावर विराजमान आहे आणि भक्तांच्या सर्व मनोकामना ही लवकरात लवकर पूर्ण करत असते. देवी पुराणानुसार भगवान शंकरांनी या देवीच्या कृपेने सर्व सिद्धी प्राप्त केल्या होत्या असे देखील म्हटले जाते. या दिवशी नऊ रूपातील शेवटचं रूप म्हणजे सिद्धिदात्री देवीची पूजा. या दिवशी कुंकुमार्चनाला खूप महत्त्वाचे मानले जाते. तुमच्या घरी कुलदेवीचा टाक किंवा फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्याला तुम्ही कुंकुमार्चन आवर्जून करावे किंवा तुम्ही देवीचे स्वरूप म्हणून एक सुपारी घेऊन त्याला कुंकुमार्चन आवर्जून करावे. कुंकुमार्चन केल्याने तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्ती होते आणि अत्यंत शुभ मानले जाते. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये नवमीच्या दिवशी कुंकुमार्चनाला अत्यंत महत्त्व आहे. वाईट प्रवृत्तीपासून मुक्त करणारी ही सिद्धिदात्री देवी आहे. हिची आराधना केल्यानंतर ज्ञान व सकारात्मकता प्राप्त होते. या दिवशी सिद्धिदात्री देवीचा मंत्र देखील आपल्याला आवर्जून म्हणायचा आहे. ओम देवी सिद्धिदात्रिये नमः या मंत्राचा जप तुम्ही आवर्जून करायचा आहे. पाहता पाहता नवरात्रीचे आठ दिवस सरले आहेत आणि नवव्या दिवशी नवदुर्गेचा अखेरचे स्वरूप सिद्धिदात्रीची पूजा करायची आहे आणि या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. नवरात्र सरते शेवटी तुम्हाला नवदुर्गेचे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतील. तुमच्या आयुष्यात अनेक संकटे असतील, काही अडचणी असतील, तुम्हाला सतत पैशांची कमतरता जाणवत असेल किंवा तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल, आजारपण असेल, क्षुल्लक कारणावरून तुमच्या घरामध्ये वादविवाद, भांडणे होत असतील, अशा असंख्य समस्या असतील किंवा तुमच्या काही इच्छा आहेत त्या खूप दिवसापासून इच्छा तुमच्या पूर्ण होतच नाहीत किंवा काही काम तुमचे होण्यास येते पण काही ना काही अडथळ्यामुळे तुमचं ते काम अपूर्णच राहते, अशा काही समस्या असतील तर त्या पूर्णतः नष्ट होण्यासाठी उद्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करणे खूप महत्त्वाचे मानले जाणार आहे. सिद्धिदात्री देवीची पूजा केल्याने महाविद्या आणि अष्टसिद्धी प्राप्त होऊ शकतात अशी देखील मान्यता आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडेसे गंगाजल टाकायचे आहे आणि त्याने तुम्हाला स्नान करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला घटमाळेची पूजा करून घ्यायची आहे. शेवटची माळ असल्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून विधिवत पूजा नैवेद्य करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवीला नवाहन नवरसयुक्त नैवेद्य दाखवायचा आहे. नऊ प्रकारची फुले देखील अर्पण करू शकता. त्याचबरोबर या दिवशी नवरात्रीची सांगता होणार असते, त्यामुळे तुम्हाला या दिवशी दुर्गा सप्तशतीच्या पाठाच्या नवव्या अध्यायाचे देखील पठण आवर्जून करायचे आहेत. असे म्हटले जाते की नवव्या दिवशी देवीला ऋतुकालोद्भव म्हण फळे म्हणजे या ऋतूमध्ये जे फळं आहेत ते साखर फुटाणे, पुरी, चणे किंवा मग खीर किंवा श्रीफळ अर्पण करावे. अशा प्रकारे तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. दुर्गा देवीच्या या स्वरूपाची पूजा केल्याने अनेक सिद्धी प्राप्त होतात, तसेच मोक्ष प्राप्त होतो. त्यासोबतच देव, यक्ष, किन्नर, दानव, ऋषीमुनी, साधक आणि गृहस्थाश्रमात जीवनात व्यतीत करणारे भाविक सिद्धिदात्री देवीचे पूजन करतात. देवीच्या पूजनाने यश, बल आणि धन प्राप्त होते. धनसंपदा प्राप्त करण्यासाठी तुम्ही या देवीची पूजा आवर्जून करावी. देवी आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते. तसेच नवरात्रीची सांगता सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने होत असल्यामुळे या दिवशी कुमारिका पूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी कुमारिकेचे मनोभावे पूजन करून मानपान करावा आणि नवरात्राची विशेष व्रताची सांगता देखील आवर्जून व्यवस्थितपणे करावी. आणि उद्या तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला कितीही काम असो पण हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक श्रीफळ लागणार आहे. श्रीफळ म्हणजे नारळ. नारळाला पूजेमध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. धार्मिक विधीमध्ये नारळाला खूप महत्त्व आहे. कोणत्याही पूजा कार्य नारळाशिवाय पूर्ण होत नसते. आणि तुम्ही बघितलं असेल देवीच्या मंदिरामध्ये अष्टमीला, नवमीला होम हवन केले जाते. तर होम हवन करताना पूर्ण आहुती देण्यासाठी पूर्ण आहुतीच्या वेळेला तुम्हाला नारळ अर्पण करायचे असते. त्यामुळेच आपल्याला नारळाचा हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपण नऊ दिवसामध्ये जे काही उपासना साधना केलेली आहे त्याचे आपल्याला पुण्यफळ प्राप्त व्हावे. त्यासोबतच क्षमा याचना देखील आपल्याला देवीला करायची असते आणि होम हवनामध्ये आवर्जून एक नारळ अर्पण करायचे असते. त्यामुळेच मी तुम्हाला हा उपाय नारळाचा सांगणार आहे. नवरात्रातील नववा दिवस म्हणजे महानवमी, जो दुर्गा नवमी म्हणून देखील ओळखला जातो. या दिवशी देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सिद्धिदात्रीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. भक्त या दिवशी विशेष उपाय करत असतात, जे त्यांच्या आयुष्यात सुख, शांती, आरोग्य, समृद्धी आणि यश आणण्यासाठी उपयुक्त मानले जाते. हे उपाय केल्याने तुमचे आरोग्य देखील निरोगी राहते, तुमच्या घरामध्ये सुख शांती येत असते. या दिवसात कन्याभोजन करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आवर्जून करायचे काही साधना तुम्हाला करायच्या आहेत. महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीच्या नवव्या अध्यायाचे पठण आवर्जून करावे, अत्यंत शुभ मानले जाते. त्यासोबतच अर्गला स्तोत्र आवर्जून वाचावे, यामुळे नकारात्मक शक्तींपासून तुमचे संरक्षण होत असते. महानवमीला धनप्राप्तीसाठी देवी लक्ष्मीचा एकशे आठ वेळा तुम्हाला मंत्रजप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा आवर्जून एकशे आठ वेळा जप करा. त्यासोबतच या दिवशी कुंजिका स्तोत्राचे देखील पठण आवर्जून करायचे आहे. संध्याकाळी किंवा सकाळी देवी कुंजिका स्तोत्राचे पठण करा. या स्तोत्राचे पठण केल्याने संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे फलप्राप्ती होते असे मानले जाते. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला या दिवशी तुमच्या देवासमोर एक आसन टाकून बसायचे आहे. उपाय करताना श्रद्धा, विश्वास व स्वच्छता आवश्यक आहे. घरामध्ये शुद्ध वातावरण असायला हवे. उपवास करत असाल तर शक्यतो उपाय सकाळी करा किंवा तुम्ही संध्याकाळी केला तरीही चालेल किंवा दिवसभरात देखील करू शकता. देवीला गुलाब, जास्वंद, शेवंती यासारखी फुलं आवर्जून अर्पण करावे. हे देवी मातेला अत्यंत प्रिय आहेत. त्यानंतर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर देवासमोर बसल्यानंतर तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवीला संकल्पपूर्वक एक श्रीफळ आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यासाठी एक ताट घ्यावे. ताटामध्ये हे श्रीफळ ठेवायचे आहे. नारळाला अनेक प्रकारच्या देवीदेवतांचे स्वरूप मानले जाते, लक्ष्मी रूप मानले जाते. त्यासोबतच त्रिदेवांचे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे देखील प्रतीक मानले जाते. नारळाला विशेष महत्त्व असल्यामुळे नारळाचे उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये समृद्धी, शुभता आणि पवित्रता कायम राहते. कलशावर ठेवलेले नारळ हे देवीच्या मस्तकाचे प्रतीक मानले जाते, जे भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात आणि देवी यांच्यात थेट संबंध दर्शवत असते. त्याचबरोबर नारळ फोडल्यामुळे अहंकारावर विजय मिळवून देवतेला शरणागती पत्करण्याची क्रिया देखील घडत असते. नारळाचे कितीही महत्त्व सांगितले तरी कमीच आहे. तर तुम्ही देवासमोर आसन टाकून बसल्यानंतर तुम्हाला एका ताटामध्ये एक नारळ घ्यायचे आहे. नारळ देखील तुम्ही ओटीत आलेले किंवा असे कोणतेही घरात असलेले नारळ घ्यायचे नाही आहे, वापरलेले नारळ घ्यायचे नाही आहे. नवीन तुम्ही दुकानातून एक नारळ आणायचे आहे, ते देवासमोर ठेवायचे आहे. त्यावर एक कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. कुंकवाचा गंध तयार करून घ्या व त्यांनी एक स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक देखील माता लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि असे नारळावर स्वस्तिक काढल्याने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होत असते. आणि हे नारळ तुम्हाला त्याला कलाव्याचा धागा एक बांधायचा आहे. त्याच्यावर नारळावर तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायची आहेत आणि हे तुम्हाला तुमच्या कुलदेवीसमोरच ठेवायचे आहे, तिथेच तुम्हाला अर्पण करायचे आहे. आणि हे नारळ अर्पण करत असताना तुमची जी काही मनोकामना आहे तिथे ती बोलायची आहे. नऊ दिवसात माझ्याकडून जी काही सेवा घडली त्यात काही चुकले असेल तर क्षमा मागायची आहे. त्यासोबतच तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तिथे तुम्हाला बोलायच्या आहेत. नक्कीच तुमच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील.
तो नारळ तुम्हाला तिथेच दिवसभर तसाच ठेवायचा आहे आणि नारळ ठेवल्यानंतर तिथेच बसून तुम्हाला नवदुर्गेचा नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. हा जप महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी या तिन्ही रूपांची साधना करण्यासाठी हा मंत्र जप केला जातो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला इथे स्क्रीनवर दिलेला आहे, तर तुम्ही तो नक्की बघा. त्यानंतर हा नारळ तुम्हाला दिवसभर तसाच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी किंवा तुम्ही इतर दिवशी हा नारळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. घरात तुमच्या पैशाची चणचण भासत असेल तर ती पूर्णतः दूर होते. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करते, कारण नारळ आणि स्वस्तिक हे दोन्हीही माता लक्ष्मीचेच प्रतीक आहे. तर ते अशा प्रकारे तुम्हाला देवासमोर काढायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. आवर्जून करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.